तुमच्या लग्न समारंभाच्या दिवशी पाहुण्यांसोबत फोटो काढताना डोक्यावर फेटा नसेल तर काहीतरी अधुरं वाटतं ना? राजेशाही लुक मिळवण्यासाठी ब्रँडेड आणि महागडे कपडे पुरेसे नाहीत. हवी असते एक अशी गोष्ट जी तुमचा लुक पूर्ण करते आणि ती म्हणजे राणा फेटा. नवरदेवासाठी स्टिचिंग फेटे, वऱ्हाडी मंडळींसाठी स्पेशल फेटे, गणपती बाप्पा आणि इतर देवमूर्तींसाठी ऍडजस्टेबल फेटे, तसेच फॅन्सी ड्रेस पगड्या, सर्व काही एकाच ठिकाणी माफक दरात विकत आणि भाड्यानेही. महाराष्ट्राची शान, रत्नागिरीचा अभिमान, अमेरिकेपर्यंत पोहोचलेलं नाव महेश बने यांचा राणा फेटा. सिने कलाकार, राजकारणी आणि अनेक मान्यवर यांची पहिली पसंती. कोणत्याही समारंभाला सजावट नाही तर प्रतिष्ठाही हवी असेल तर राणा फेटा नक्की निवडा. फक्त दिसायला सुंदर नाही तर प्रत्येक फेट्यामध्ये आहे हिंदू परंपरा आणि संस्कृतीचा वारसा. म्हणूनच फोटो असो वा आठवण, फेटा असेल तरच तो पूर्ण क्षण. आजच संपर्क करा आणि तुमच्या खास दिवसाला द्या राजेशाही ओळख.